पावसाळ्यात येणारी रानभाजी कुडाच्या शेंगा. आपण कुडाच्या फुलांची भाजी बघितली आहे, आता ह्या कुडाच्या शेंगा अतिशय औषधी अशी ही भाजी आहे पोटासाठी. पोट साफ होत नसेल, गॅस, ॲसिडिटी, पित्त, शौचाचे प्रॉब्लेम असतील तर कुडाच्या शेंगा. आपण कुडाच्या फुलांची भाजी बघितली आहे, आता ह्या कुडाच्या शेंगा अतिशय औषधी अशी ही भाजी आहे पोटासाठी. पोट साफ होत नसेल, गॅस, ॲसिडिटी, पित्त, शौचाचे प्रॉब्लेम असतील तर फुलं नॉर्मली उन्हाळ्यात येतात आणि शेंगा पावसात येतात, त्यामुळे ही पावसाळी रानभाजी औषधी म्हणून ओळखली जाते. एकदा तरी वर्षातनं खाल्ली जावी असं आयुर्वेदामध्ये म्हटलेलं आहे. आणि आता मार्केटमध्ये बऱ्यापैकी त्या कातकरी बायका घेऊन बसतात आणि अगदी स्वस्त विकतात. 50 रुपयात 3 जुड्या मला तिने दिल्या. ही थोडीशी कडवट आणि अशी तुरट चव असते, त्यामुळे कुकरला आपल्याला हिला पहिलं छान असं शिजवून घ्यावं लागतं बारीक चिरून. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही वाटाणे घालू शकता, चणे घालू शकता आवडीप्रमाणे, आणि असं मटणासारखी होती ही भाजी. तर मी ह्याच्यामध्ये ना फणसाचे गोटे घालणार आहे. फणसाचे गोटे म्हणजे फणसाचे गरे जे असतात ना त्याच्या आतमधला ते बी, फणसाची बी ती घालणार आहे आणि बनवणार आहे. वाटण मालवणी वाटणच आहे. तर पहिलं मी हे ना क्लीन करून बारीक चिरून कुकरला 2 शिट्ट्या मारून शिजवून घेणार आहे. 2 शिट्ट्या मारून घ्यायच्या आहेत, बारीक चिरून घेतले. त्याला थोडंसं सफेद डिंक असतो बुळबुळीत, पण जेव्हा आपण शिजवून घेतो ना तेव्हा तो निघतो. ह्याच्यात थोडं पाणी घालणार आहे आणि आता कुकरला ह्याला 2 शिट्ट्या मारणार आहे आणि तोपर्यंत आपण बाकीची तयारी करूया. जी कुकरला 2 शिट्ट्या मारल्यात, कुकर थोडा थंड झाला की बाहेर काढू. तोपर्यंत आपण फणसाचे जे गोटे आहेत ना त्याच्यावरची स्किन काढून घ्यायची आणि बारीक त्याचे तुकडे करायचे आहेत. हे कोवळे आहेत, सुकलेले असतील तर त्या भाजी दुसऱ्या भांड्यात भाजीबरोबरच 2 शिट्ट्या मारून घ्या, म्हणजे इझिली ते त्याचं कवर काढून त्याचे असे तुकडे करता येतील. हे ओले असल्यामुळे, ओले म्हणजे फ्रेश आहेत, तर ते मी असेच वरची स्किन काढून चाकूने त्याचे तुकडे करून घेणार आहे. आणि त्याच्यासाठी वाटण लागणार आहे आपल्याला भाजीसाठी. तर त्याच्यासाठी अर्धवळं खोबरं घेतलं आहे, अर्धा कांदा घेतला आहे, अर्धा इंच आलं घेतलं आहे आणि अर्धा लसूण कांदा अर्ध्या लसणीच्या कांद्याच्या पाकळ्या घेतल्यात, अर्ध्या ठेचून घालणार आहे आणि अर्धा जो कांदा आहे तो बारीक चिरून फोडणीमध्ये दोन्ही वापरणार आहे मी. तर पहिले मी आता हे गोटे क्लीन करून सुरीने कापून घेते. सोप्या पद्धतीने क्लीन करायचे असेल तर त्याचे 2 पीस करून घ्या, विळी असेल तर विळीवर, म्हणजे ते स्किन आहे ना पटकन वरती झटपट निघते. आणि मग त्याचे तुकडे तुम्हाला छोटे मोठे किती हवे त्याप्रमाणे तुम्ही करून घ्या. मी नॉर्मली एवढे ठेवते आहे आणि दाताखाली आल्यावर मस्त लागतात. आपले गोटे झाले बारीक करून, भाजी पण आपण कुकरमधनं काढली आहे मस्त. गार होऊ दे, गार झाल्यावर तिला छान असं मळून मळून असं त्याचं सगळं पाणी काढून टाकून कोरडी करायची. पण त्याच्या अगोदर आपण वाटण भाजून घेऊया.
साधं सिंपल वाटण आहे. कांदा, आलं, लसूण आणि ओले खोबरे. तुम्हाला सुके वापरायचे असेल तर सुके वापरले तरी चालेल. हे लालसर असं परतून आपण वाटून घेणार आहे बस. तर ही भाजी किती थपथपीत वाटणवाली हवी त्याप्रमाणे वाटण वाढवू शकता, पण जास्त नको, अगदी नावाला वाटण हवं आहे, भाजीची नाही तर चव जाईल. बस, गॅस बंद करते. आता हिला जरा चोळून चोळून पिळून घ्यायचं आहे. चांगल्या अशा चोळून घ्यायच्या, रगडून घ्यायच्या. त्याच्यातला तो कडवटपणा आहे ना तो गेला पाहिजे. आणि 2-3 पाण्यातनं त्याला मी अशा चोळून चोळून घेणार आहे. असं मी ना 2-3 पाण्यातनं त्या स्वच्छ करून क्लीन करून घेणार आहे. आणि घट्ट पिळून घ्यायचं, पाणी पूर्ण काढून टाकायचं आणि त्याचा कडवटपणा पूर्ण काढला जातो. हे आता मी दुसऱ्यांदा पाण्यातनं काढते, दुसरं पाणी आहे. चोळून चोळूनच काढायचं आहे. त्याच्यात डिंक असतो, बुळबुळीत लागतोय तो हाताला, पण तो निघून जातो. ही बनवायची पद्धतच अशी आहे. भाजी आपली 3 पाण्यातनं स्वच्छ करून घेतली आहे. गोट्या फोडणीसाठी ठेचलेला लसूण, कांदा, वाटण, मालवणी मसाला, हळद, बस. पॅन ठेवला आहे एकीकडे, त्याच्यामध्ये ऑइल, हळद पाव चमचा, तिखट आता मालवणी मसाला किती हवा त्याप्रमाणे, तिखट किती हवं त्याप्रमाणे मसाला ॲड करा. मी 2 चमचे घालते.
आता गोटे आहेत ना, हे कोवळे असल्यामुळे म्हणजे ओले पटकन शिजतात. जर तुमचे सुके असतील तर कुकरमध्ये शिट्ट्या मारून घ्या. आता वाटण वाटण घातलं की मग घट्ट पातळ किती हवं त्याप्रमाणे पाणी घाला. थपथपीत असते ही भाजी. राईसबरोबर खाता येते, भाकरीबरोबर खाता येते, चपातीबरोबर खाता येते. चवीला अप्रतिम लागते आणि औषधी असल्यामुळे त्याच्यामध्ये थोडी मेहनत घ्यावी लागते. ज्या औषधी रानभाज्या आहेत ना त्याला थोडी मेहनत घ्यावीच लागते, तर त्याची चव वाढते आणि त्याच्यात जे काही कडवटपणा तुरटपणा असतो तो त्या पद्धतीने काढला जातो, पण त्याचे गुणधर्म मात्र तसेच राहतात. आता पाणी ॲड करूया, मिक्सर घालून. मीठ आपण लास्टला घालूया, कारण तिला छान झाकण ठेवून आहे ना आपले गोटे शिजले पाहिजेत फणसाचे, त्यामुळे झाकण ठेवून छान असं वाफेवर शिजवून घेऊया आणि लास्टला आपण मीठ घालूया. एवढी थपथपीत बस, अजून तुम्हाला हवी तर तुम्ही पातळ करू शकता. तर ह्याच्यावरती बारीक गॅसवरती झाकणावरती पाणी घालून वाफ घेते. एक 10 मिनटं तरी छान वाफ घेऊया गोटे शिजेपर्यंत. आता डिपेंड तुमचे छोटे गोटे म्हणजे फणसाचे कसे आहेत त्याच्यावरती. शिजले की झालं, मग मीठ घालायचं. आपलं कुडाच्या शेंगांची भाजी तयार आहे खाण्यासाठी. अतिशय अतिशय पौष्टिक आणि चवीला अप्रतिम अप्रतिम अशी भाजी आणि ह्या पावसाच्या दिवसात सगळीकडे मिळतात. साधारण 10-15 मिनटं छान वाफेवर मी शिजवून घेतली ही भाजी. मस्त मसाल्याची तरी आली आहे बघा भाजीला. आणि आपले फणसाचे गोटे फक्त चेक करायचे शिजले का, नसतील शिजले तर अजून थोडी तुम्ही शिजवू शकता. येस, परफेक्ट शिजले. मीठ घालायचं चवीनुसार, मी जाडं मीठ वापरणार आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार. ह्याला कोथिंबीर गार्निशिंग हवी असेल तर घालू शकता, मी नाही घालत आहे. आपली फणसाच्या गोट्या घालून कुडाच्या शेंगांची भाजी तयार आहे. थपथपीत अशी असते. राईसबरोबर, भाकरीबरोबर, चपातीबरोबर आस्वाद घ्या. अप्रतिम अप्रतिम लागते आणि औषधी.